आमच्याकडे ना जेजुरीचे खंडोबा पाहुणे आहेत. अहो आमच्याकडे ना तुळजाभवानी पाहुणी आहे, आमच्याकडे गणपती पाहुणा आहे. तुम्ही असं कधी ऐकलंय का? नातेवाईकांमध्ये तुम्ही नक्कीच ही चर्चा ऐकली असेल. पण हे पाहुणं दैवत नक्की काय असतं? कुलदैवताबद्दल सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक घरामध्ये एक कुलदेव असतो, कुलदेवी असते. काहींकडे दोन्ही असतात तर काहींकडे फक्त कुलदेवी असते. पण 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 काहींकडे पाहुणं दैवत सुद्धा असतं. अनेक जण सांगतात आमच्याकडे अमुक एक दैवत पाहुणं आहे. याचा अर्थ काय होतो तेच जाणून घेणार आहोत अगदी थोडक्यात. बऱ्याच कुटुंबामध्ये असं होतं की पुढे पुत्र नसल्यामुळे किंवा मुलगा नसल्यामुळे आपल्या मालमत्तेचा भाग हा मुलीला दिला जातो आणि आपलं दैवतसुद्धा त्या मुलीला दिलं जातं. अर्थात कुलदेवतेचे टाक, मूर्ती, ज्या काही इष्टदेवता असतात, कुलदेवता असतात, त्या सगळ्या मुलीला दिल्या जातात. तिला संपत्तीचा वाटाही दिला जातो. मुलीलाच असं नाही, बऱ्याचदा अपत्यच नसतं, अशा वेळी नातेवाईकात कुणाला तरी ते दिलं जातं. संपत्तीचा भाग आणि संपत्तीचा भाग दिला की त्याबरोबर कुलदेवता, देवता, मूर्ती हे सगळं दिलं जातं. अर्थात मालमत्ता स्वीकारणाऱ्याने आपली अंत्येष्टी करावी, आपल्या पश्चात आपल्या कुलदेवतांची आराधना, कुलधर्म करावा हीच अपेक्षा त्यामागे असते. मालमत्ता स्वीकारणारी व्यक्ती केवळ भावनेच्या आहारी जाऊन किंवा आपल्या कर्तव्याचा भाग म्हणून असं kuldaivat tak रूपाने किंवा मूर्तिरूपाने आनंदाने किंवा क्वचित कधीकधी नाईलाजाने, नाराजीने सुद्धा स्वीकारते. आपल्या नेहमीच्या कुलदेवतांबरोबर या नवीन कुलदैवतेचीही पूजा अर्चा केली जाते. अगदी नवरात्रादी विधी केले जातात. अनेक जणांकडे महालक्ष्म्या अर्थात गौरी म्हटलं जातं, त्यासुद्धा पाहुण्या असतात. अशा नवीन कुलदेवतेस पाहुणं दैवत म्हटलं जातं, जे कुणाकडून तरी तुमच्याकडे आले आहेत. बऱ्याच जणांकडे तर असंही पाहायला मिळतं की स्वतःच्या कुलदेवतांखेरीज बरेच पाहुणे दैवत असतात. काही वेळा आनंदाने तर काही वेळा नाईलाजाने पाहुण्या दैवतांचे कुलधर्म केले जातात. अशा परिस्थितीत अनेक पिढ्या निघून जातात आणि पाहुणी दैवत घरचीच होऊन जातात. जर त्यांचा त्याग करावा किंवा विसर्जन करावं तर मनाला भीती वाटते, काही वाईट घडलं तर. एखाद्या पिढीत एखादा सुधारणावादी विचारवंत एखाद्या पाहुण्या दैवताचं विसर्जन करतो आणि दुर्दैवाने त्याच वर्षी एखादी छोटी मोठी दुर्घटना घडते. अशा दुर्घटनेचं निमित्त अर्थातच पाहुण्या दैवतांच्या विसर्जनाच्या कृतीकडे जातं आणि मग ते पाहुणं दैवत पुन्हा देवाऱ्यात पूर्ववत येतं. अशा परिस्थितीत प्रश्न येतो की या पाहुण्या दैवतांचं करायचं काय? पाहुण्या दैवताचे टाक तसेच घरात ठेवून पूजावे तर त्यांच्याविषयी आपुलकी, प्रेम असेलच असेही नाही. विसर्जन करावं तर ते दैवत आपलं काही बरं वाईट तर करणार नाही ना, अशी धास्तीसुद्धा वाटते. अशा कोंडी झालेल्या अवस्थेत अनेक पिढ्या सरकत असतात. एकीकडून बुद्धिवादी आणि एकीकडे निराशा, तर दुसरीकडून अंधश्रद्धा किंवा थोडीशी भीती याच पेचात अडकलेले असतात. या सर्व प्रकारातून शेवटी हाती काय लागतं तर वैफल्य. त्यातूनच मग धर्मपालनाविषयीचा तिटकारा आणि खऱ्या भक्तीचा अभाव जोर धरतो. प्रश्न तर कळला, पण उत्तर काय? सांगते. जर तुमच्याकडे पाहुणं दैवत असेल आणि तुम्ही आनंदाने त्या पाहुण्या दैवताची उपासना करत असाल तर प्रश्नच नाही.
पण ज्यांना पाहुण्या दैवताची उपासना करणं होत नाहीये किंवा त्यांची सेवा करणं होत नाहीये तेव्हा काय करायचं? या पेचप्रसंगी सुटकेचा काही उपाय आहे का? तर त्याचं उत्तर हो असं आहे. कोणताही माणूस स्वतःच्या कुलदैवताची उपासना जेव्हा दुसऱ्यावर सोपवतो तेव्हा त्याच्या मनात एकच कल्पना असते की सध्या ज्याप्रमाणे उपासना आपल्याला इहलोकी लाभदायी ठरते आहे त्याचप्रमाणे मरणोत्तर जीवनातही ती लाभदायक ठरावी. पण मरणोत्तर जीवनात ती उपासना करता येत नाही, त्यामुळे ही जबाबदारी दुसऱ्या कोणावर तरी सोपवून तो मोकळा होतो. व्यावहारिक उदाहरण घ्यायचं झाल्यास बसने प्रवास करणाऱ्या व्यक्तीने आपला प्रवास पूर्ण होताच आपले तिकीट दुसऱ्यास बहाल करणे हे जसे हास्यास्पद ठरते त्याचप्रमाणे आपल्या कुलदैवताची उपासना दुसऱ्याकडे सुपूर्द करणे तसेच हास्यास्पद ठरते. यात मोठी शोकांतिका म्हणजे उपासना करण्यासाठी मालमत्तेचं लालूच दाखवलं जातं. ही लालूच घेणारी व्यक्ती ही आर्थिक संकटात असल्यामुळे मालमत्ता घेऊन सेवा करायला सुरुवातीला तयार होते. अशा व्यक्तीच्या निधनानंतर तिची मुलेही अंधपणे नाराजीने पाहुण्या दैवताचे कुलधर्म चालू ठेवतात. स्वीकारलेल्या मालमत्तेचा उपभोग घेत असल्यामुळे पाहुण्या कुलदैवतांचे कुलधर्म करण्याची नैतिक जबाबदारी त्या मुलांवर असते. नंतर पुढे पुढे पाहुण्या दैवतांचे नवरात्रादी विधी करताना आलेल्या वैतागामुळे म्हणा किंवा आणखीन काही कारणांमुळे म्हणा, जेव्हा त्यांच्यावरच्या जबाबदाऱ्या त्यांना निभावल्या जात नाही तेव्हा मात्र घरातल्या थोरल्या बंधूवर टाकून ते मोकळे होतात. पण मुळात कुठल्याही देवतेची उपासना अशी कंटाळा आल्यासारखी कधीही करू नये. जर श्रद्धा नसेल, भक्ती नसेल तर तुम्ही त्या दैवताची उपासना करून त्याचा लाभ तुम्हाला होत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी जर तुम्हाला कुठल्या दैवताची उपासना करताना अडचणी येत असतील तर हे मान्य करा की तुमच्याचने ते होत नाहीये. मूळ संकल्पनाच सदोष असते. पाहुणे दैवत स्वीकारण्यामागची कारणं ऐहिक स्वार्थापोटी असल्यामुळे अशा कोणत्याही प्रसंगांना शास्त्राची मान्यता नसते. त्याचबरोबर मनावर रूढीचा पगडा असल्यामुळे पाहुणे दैवत विसर्जन करण्याआधी दोन गोष्टींची पूर्तता व्हावी. एकतर ज्यामुळे पाहुणे दैवत आले त्या मालमत्तेचा सध्या उपभोग चालू आहे का हे पाहावे. असल्यास पाहुणे दैवत विसर्जनासाठी दुसरी कसोटी लावावी. मालमत्तेचा स्वीकार करणारी पिढी आपल्यापासून पाचवी आहे का? कारण आपल्यापासून पाचव्या पिढीचा पुरुष मुक्त स्वरूप असतो. हेच दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास आपल्या खापर पंजोबांनी मालमत्ता किंवा पाहुणे दैवत याचा अंगीकार केलेला असल्यास आपण पाहुण्या दैवताचे विसर्जन करू शकतो. पाहुण्या दैवताच्या निमित्ताने आलेली मालमत्ता सध्या उपभोगात नसेल तर मागच्या पिढ्यांचा विचार न करता पाहुणे दैवत विसर्जन करावे. मालमत्तेचा उपभोग चालू असेल तर सध्याची पाचवी पिढी असेल तरीही विसर्जन करावे. पाहुण्या दैवताचे विसर्जन करण्यापूर्वी त्या दैवतांच्या मूर्तींना वा टाकांना अभिषेक करून दहीभाताचा नैवेद्य दाखवावा. विसर्जनाच्या अक्षता वाहण्यापूर्वी घरच्या सर्व मंडळींनी एकत्र येऊन प्रार्थना करावी. हे कुलदेवते, आजपर्यंत आम्ही अनेक पिढ्या तुझी जमेल तशी सेवा केली. आमचे मूळ kuldaivat तुम्ही एकच आहात, तरी ह्यापुढे आमच्या कुलदैवताच्या माध्यमातूनच आमची सेवा स्वीकारा. बुद्धिभेदाला आवाहन करणारे हे टाक आणि मूर्ती यांचे आम्ही विसर्जन करत आहोत. आमच्यावर माऊलीची माया ठेवा. नंतर ते देव वस्त्रात बांधून सहा महिने वळचणीस बांधून ठेवावेत आणि सहा महिन्यांनी त्यांचे विसर्जन वाहत्या पाण्यात करावे. दरम्यान काही सूचक वाटणाऱ्या घटना घडल्यास त्याची चिकित्सा करण्याऐवजी पुन्हा योग्य समय येईपर्यंत ते पूजेमध्ये घेता येतात. ज्या दिवशी पाहुण्या दैवतांच्या मूर्ती वळचणीला बांधून ठेवल्या जातील त्या दिवसापासून त्या दैवतांच्या निमित्ताने केले जाणारे कुळधर्म बंद करावेत. मित्रांनो, हे सगळं कधी जर तुमच्याचेने पाहुण्या दैवतांचे कुलधर्म कुलाचार होत नाहीयेत, सेवा होत नाहीयेत, तर तुम्ही त्यांचं विसर्जन करू शकता. जर तुमची पाचवी पिढी असेल तर नक्कीच करू शकता. पण जर तुम्हाला काही प्रॉब्लेमच नाहीये, तुम्ही आनंदाने त्या कुलदैवतांची सेवा करत आहात, तुमची पुढची पिढीसुद्धा आनंदाने त्या कुलदैवतांची सेवा करणार आहे, तर हा प्रश्नच उद्भवत नाही. पाहुणं दैवत म्हणजे काय हे आता तुम्हाला नक्कीच कळलं असेल. याबाबत आणखीन काही शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.